लोकसभा मतदारसंघातील एकूण 10 उमेदवारांचं भवितव्य हे आता मतपेटीमध्ये बंद झालेलं आहे. जवळपास 2270 मतपेट्या ह्या आता सूर्या कॉलनीतील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. पालघर शहरामध्ये ह्या एकूण मतपेट्या हे सुरक्षित आहेत. सुरक्षित याच्यासाठी की जिथे स्ट्रॉंग रूम बनवली गेलेली आहे तिथे जवळपास 50च्या वर CCTV कॅमेरे हे लक्ष ठेवून आहेत. पोलिसांनी 3 विभागीय स्तरांवर सुरक्षा ही चोख ठेवलेली आहे. प्रत्येक तुकडीमध्ये 30 पोलीस आहेत, ते या स्ट्रॉंग रूमवर 24 तास लक्ष ठेवून आहेत आणि दिवसातून एकदा वरिष्ठ पोलीस अधिकारी, वरिष्ठ निवडणूक निर्णय अधिकारी आणि जी काही वरिष्ठ अधिकारी जे असतील ते सगळे या स्ट्रॉंग रूमवर लक्ष ठेवून आहेत. सगळ्यांचं भवितव्य हे आता स्ट्रॉंग रूममध्ये ज्या मतपेट्या ठेवलेल्या आहेत त्याच्यामध्ये बंद झालेलं असलं तरी उत्सुकता सर्वांना आहे आणि ही उत्सुकता कमी करण्यासाठी MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपण प्रत्येक विधानसभेचं जे विश्लेषण आम्ही करणार आहोत ते विश्लेषण आवश्यक आहे.